थेट 7 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 7 0 8 थेट 1 0 30 थेट थेट 33 1 0 4 थेट 5 0 6 थेट 8 0 1 थेट 4 0 1 थेट बे थेट 43 थेट समा थेट 5 थेट स थेट 8 0 1 थेट 1 0 1 थेट 52 से 0 53 थेट 54 थेट 55 थेट 7 0 58 थेट 59 0 1 मिनिट 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 1 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 1 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
या सर्वांनी पटापट लाईव्ह वरती.
2 मिनिटे 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 1 आता पाहत आहेत 0 लाईक. 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
कमेंट करा पटापट, लाईव्हला लाईक करा.
1 आता पाहत आहेत 0 लाईक. 1 2 थेट चॅट शिवाज ब्लॉग 1900.
अरे दादा, पाहुणे रावळे गेले का?
जयशंकर बटन.
जयशंकर दादा, जयशंकर.
सूचीमध्ये आहे, तीन आयटम. सक्रिय करण्यासाठी Double tap.
स्वागत आहे दादा लाईव्ह वरती. पाहुणे रावळे गेले का लाईव्ह वरचे आपले?
शिवाज ब्लॉग 1989 नियंत्रक. Like done button.
धन्यवाद दादा, धन्यवाद. मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर्याय ने शे समा शे ने चॅट शिवाज ब्लॉग 1989 नियंत्रक. बघा आता वाचन आले बटन.
हो, वापस आले ना तुमचा पाहुणे.
पाच आयटम.
<laughs>
शिवास ब्लॉग 1989 नियंत्रक. या लवकर सर्व ताई दादा बटन.
या सर्व लवकर ताई दादा, शिवा दादा म्हणतात.
सक्रिय करण्यासाठी Double tap.
या सर्वांनी लाईव्ह मध्ये पटापट पटापट.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. निर्माण शे स थेट 3 17 आता पाहत आहेत 2 लाईक.
लाईक कमेंट करा पटापट. चॅनलवर सबस्क्राईब करा.
12 आता पाहत आहेत 2 लाईक.
जल्दी जल्दी कमेंट करो भैया. फवारणी चालू आहे दादा बाजूला फवारणी.
4 मिनिट 13 आता पाहत आहेत 2 लाईक.
कमेंट करा. 13 लोक ICC वरती, कमेंट करा भावांनो.
थेट चॅट शिवास ब्लॉग 1989 नियंत्रक. आता कुठं आहे भैया बटन.
मी बसलेलो आहे शेतातच आहे. समोरचं आहे ना, घरासमोरचं एक शेत आहे, तिथं फवारणी चालू आहे. मस्त बसलेलो आहे. एडा मेहनत तूर काढायचं ते मशीन, ते सोयाबीन ते तयार करायचं ते मशीन नसतं का ते मळणी यंत्र, त्याच्यावर बसलेलो आहे मी.
शिवास ब्लॉग 1989 नियंत्रक. तुम्हाला पण लय हिंदी बायासारखे झोपून लाईव्ह सवय झाली आहे बटन.
नाही हो दादा.
सक्रिय कर चॅट शिवास ब्लॉग 1989 नियंत्रक. तुम्हाला पण लय हिंदी बायासारखे झोपून लाईव्ह सवय झाली बटन आहे.
नाही हो दादा, असं नाहीये.
8
काय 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 असं होतं ना, ते म्हणतात ते मराठीतून कसे बोलतात दादा तुम का असं असं उलट सुलट होतं मग ते डोक्यामध्ये.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
त्या आणि हिंदीमधून कमेंट केली ना, मग लय उलट सुलट होतं, मग आपलं उलटा मार्ग लागतो मग.
चॅट पर्याय शेअर सम थेट 5 6 आता पाहत आहेत 2 लाईक.
लाईक आणि कमेंट करा भावांनो. 6 लोक ICC वरती.
5 थेट स श ने शिवास ब्लॉग 1989 नियंत्रक. तुम्हाला पण लय हिंदी बाय चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
<laughs> हा, ते कराय.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
पंपाचा आवाज बघा कसा फराफर फराफर. इकडे हरभऱ्यावर बुरशीन ते पडतं ना आभाळामुळं. आता ऊन पडलं चांगलं खास भारदार ऊन. सकाळ लोक 8 वाजे लोक चांगलं ऊन असतं, म्हणजे आभाळ असतं, सॉरी 9 वाजे लोक. इतकी धुळे असती मरणाचीच.
निर्माणकर्ता चॅट पर शिवास ब्लॉग 1989 नियंत्रक.
शिवा दादा.
तुम्हाला संतोष ब्लॉग 7232.
नमस्ते, जय भीम.
मकर संक्रांती बाय बटन.
हॅपी मकर संक्रांती संतोष भैया.
सक्रिय करण्यासाठी Double tap.
नमस्ते नमस्ते.
चॅट पर्याय निर्माण कर शेअर स थेट सहा दोन आता पाहत आहेत दोन लाईक. सहा आता पाहत आहेत दोन लाईक.
कमेंट करा पटापट, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
कॅमेरा सुरू अ स थेट शे चॅट संतोष ब्लॉग 7232 ए ओ भाई धाही चडा खाय बटन.
हा भैया.
सूची चॅट निर्माणकर्ता शे स थेट 7 मिनिटे 11 आता पाहत आहेत तीन लाईक.
लाईक आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. 11 लोक आहे सीसी भरती. कैसे हो संतोष भैया, खाना खाए क्या? या सर्वांनी पटापट पटापट.
सात आता पाहत आहेत तीन लाईक.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा पटापट.
आठ थेट स शे ने संतोष ब्लॉग 7232 ए ओ भाई धाही चडा खाय बटन सूची चॅट निर शे
ये असिस्टंट हमारा पाहुणा है, मेहमान.
स थेट आठ सात आता पाहत आहेत तीन लाईक.
कमेंट करा भावांनो पटापट. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. याला म्हणते उन्हाचा तरारा.
आठ थेट स श ने च मनीष सुखदारे.
मनू.
हाय बटन.
नमस्कार रे मनीष, मनीष नमस्कार, स्वागत आहे तुझं माझ्या लाईव्ह वरती.
सूचीमध्ये आहे 11 आयटम. सक्रिय करण्यासाठी Double tap.
मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा मित्रा.
संतोष ब्लॉग 7232 भाइयों, मुझे भी सपोर्ट कीजिए. संतोष blog 7232 button.
Okay okay भैया, आपको सपोर्ट किया है ना मैंने.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
जरूर सपोर्ट करेंगे आपको. मेरे वीडियो में कमेंट करते रहिए, जरूर सपोर्ट करते हैं लोग.
मनीष सुखदारे बटन सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अरे यांना कमेंट हाईड झाली काय कोण?
काय झालं दीपक, काय चालू आहे?
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
काही नाही, चालू आहे लाईव्ह आपलं.
ने श स 9 3 आता पाहत आहेत 3 लाईक.
लाईक कर, लाईक केलेलं नसेल तर मनीष.
तुम्ही थेट शेअर चॅट शब्द लाईक मनीष सुखदारे नमस्कार बटन.
नमस्कार नमस्कार.
मनीष सुखदारे बटन. मनीष लाईक शब्द चॅट शेअर
लाईक कर तिथे, लाईक करायचं असेल तर.
कॅम माय रीड ग्रीन हाय स थेट 9 2 आता पाहत आहेत 3 लाईक.
ए शिरो आण काका तो त्यांनी जेवण करेल नाही.
पटापट पटापट कमेंट करा सर्वांनी.
3 आता पाहत आहेत 3 लाईक. The थेट स हाय ग् रि कॅ श मनीष सुखदारे हैपी मकर संक्रांत बटन सूचीमध्ये आहे 15 आयटम.
तुला पण हॅपी मकर संक्रांत मित्रा. लाईक कर लाईव्हला, लाईक केलेलं नसेल तर.
सक्रिय करण्यास चॅट पर्याय ने श कॅमेरा माय री ग्री हाय स थेट 2 आता पाहत आहेत 3 लाईक. 11 मिनिट थेट स हा ग् रि म कॅम शे चॅट मनीष सुखदारे काय करतोस बटन सूचीमध्ये आहे.
मी बसलोय रे, लाईव्ह घेतोय.
संतोष ब्लॉग 7232 भाई खाना खाए है बटन.
हा भैया, खाया ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बसलोय, लाईव्ह घेतोय.
मनी चॅट प ने शे कॅमे मा रि ग् हाय
ए पण काही म्हण राव मनीष, आपल्या टॉकबॅकची लय जाहिरात चालली बरं का.
स थेट 2 आता पाहत आहेत 3 लाईक.
आपल्या
4 आता पाहत आहेत 3 लाईक.
पटापट पटापट कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कमेंट करा सर्व पटापट पटापट.
बा थेट हा ग्र माय कॅ शे ने चॅट मनीष सुखडरे. कशाचा आवाज येतोय बाजूला? बटन सूचीमध्ये आहे 18 आयटम.
अरे तो फवारी पंप नसते का शेतावर?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
त्याचा आहे तो. पिकावर फवारणी करायचा तो पंप.
संतोष व्लॉग 7232 भाई आप कहाँ से है? बटन.
मैं जालना महाराष्ट्र से.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
वो भी रत्नागिरी, कोकण, महाराष्ट्र.
चॅट पर शे कॅमे माय री ग्री हाय री मा कॅ शे ने चॅट मनीष सुखडरे. कशाची मशीन आहे तो? बटन सूचीमध्ये आहे 20 आयटम.
अरे तो याचा आहे ना रे. ते फवारणी करत नाही का रे पिकावर?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कीटकनाशक फवारणीचं ते मशीन आहे ती. कीटकनाशकची फवारणी आहे ती. फवारणी पंप म्हणतात त्याला.
चॅट पर्याय ने श कॅमे मा री ग्र हाय स थेट च एक आता पाहत आहेत 3 लाईक. दोन आता पाहत आहेत 3 लाईक. थेट समा हाय ग्री मा कॅ शे ने चा संतोष व्लॉग 7232 भाई मेरा भाई भी महाराष्ट्र में काम कर रहा है. बटन सूची मनीष सुखडरे.
ओके ओके भाई.
मग काय म्हणतोस बाकी? बटन.
काही नाही रे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बसतो आपल्या लाईव्ह एक शॉर्ट व्हिडिओ तयार करतो. झालं मग. म्हणजे टोटल 896 सबस्क्रायबर झाले आपले. फक्त 104च बाकी आहे. 1000ची कंप्लीट.
चॅट पर निर शे कॅमे माय री ग्री हाय स थेट प दोन आता पाहत आहेत 3 लाईक.
हाडतो मी तुने ते दला.
पण दोन आता पाहत आहेत, तीन लाईक.
तर सर्वांना बाय बाय. बाय सर्वांना.
थेट समा तुम्ही ठीक आहे. YouTube माय ग्रीन.